नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कंटेनरच्या अपघाताने पुणे पुन्हा हादरले. चाकण शिक्रापूर रोडवरती आज पुन्हा एकदा कंटेनरने दहा ते पंधरा वाहनांना धडक दिली. या अपघातात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून वाघोलीचे प्रकरण ताजे असतानाच त्याच अपघाताप्रमाणे हा प्रकार आज पुन्हा घडला.
आपण पाहत आहे चाकण शिक्रापूर हायवे या ठिकाणी सहा जणांना अपघाताने उडून त्यांचा मृत्यू झालेला आहे. सहा जणांना एकाच गाडीने उडवलेलं आहे. ही या महिन्यातली दहावी घटना आहे. तरी लोकप्रतिनिधींनी याच्यावर लक्ष घालावे. धन्यवाद. चाकण शिक्रापूर हायवेवरती मोठ्या प्रमाणावर अपघात होतात. त्या अपघातांची शृंखला अजून मोडलेली नाही आहे. जातेगाव फाट्यावर या ठिकाणी या अपघातामध्ये सलग सहा लोकांना उडवलेलं आहे.
वाघोली पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.